Jath भाजपात डॉक्टर रवींद्र आरळीकडून गटबाजीला खतपाणी. रवींद्र सावंत, अविनाश गडीकर यांचा जोरदार निशाणा, पक्षाच्या वरिष्ठांकडे तक्रार करणार. जत तालुक्यात भाजपाला अतिशय चांगले वातावरण असताना आणि विधानसभेला ही जागा भाजप पुन्हा काबीज करू शकते अशी स्थिती असताना भाजप नेते डॉक्टर रवींद्र आरळी यांनी मात्र भाजपात गटबाजीला बळ देण्याचा सुरू केले प्रकार पक्षासाठी अडचणीचे ठरू शकतो. त्यामुळे त्यांच्याविषयी आम्ही वरिष्ठांकडे तक्रार करूच, पण डॉक्टर आरळींनी पक्षात सुरू केलेल्या चमकोगिरीचा उद्योग बंद करावा असा जोरदार टोला भाजप नेते तथा पंचायत समितीचे माजी सदस्य रवींद्र सावंत व भाजप युवा मोर्चा उपाध्यक्ष अविनाश गडीकर यांनी पत्रकार बैठकीत लगावला. लोकसभेला जिल्ह्यात भाजपला लीड दिलेल्या जत मतदारसंघात पक्षातील गटबाजी आता ठळकपणे दिसू लागली आहे. विधानसभेच्या तोंडावर होत असणारी ही गटबाजी धोकादायक असून यामुळे पक्षाचे नुकसान होऊ शकते. यावर अखेर भाजपच्या नेत्यांनी थेट डॉक्टर रवींद्र आरळी यांच्यावर निशाणा साधला आहे. नेते रवींद्र सावंत व अविनाश गडीकर म्हणाले की डॉक्टर रवींद्र आरळी हे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत. त्यांच्याबद्दल आम्हाला नेहमीच आदर राहिला आहे, परंतु अलीकडे त्यांनी पडद्यामागून पक्षात जी गटबाजी सुरू केली आहे ती चुकीची आहे. यामुळे सामान्य कार्यकर्ते आणि जनतेत पक्षाविषयी चुकीचा संदेश दिला जातो. मुळात डॉक्टर आरळी यांच्याकडे पक्षाने केंद्रीय सिमेंट कॉर्पोरेशनच्या संचालक पदाची जबाबदारी दोन वर्षापूर्वी दिली. या पदाचा कसलाही उपयोग त्यांनी तालुक्याच्या हितासाठी, पक्षासाठी केला नाही. केवळ पक्षातील ज्येष्ठ म्हणून मिरवणे, पक्षवाढीसाठी काम न करता केवळ आमदारकीची सुप्त इच्छा बाळगून अनेकांना डिवचून गटबाजी निर्माण करत स्वतःची पोळी भाजून घेण्याचा प्रकार सुरू केला आहे. अलीकडे हा प्रकार त्यांनी चांगलाच वाढवला. शिवाय केंद्रीय कमिटीवर असताना त्यांनी अशाच गटबाजीचे कारस्थान करत माझी लाडकी बहीण समितीचे तालुका अध्यक्ष पदही नुकतेच पदरात पाडून घेतले. वास्तविक भाजपात अनेक चांगले चेहरे आणि जे लोकांमध्ये जाऊन काम करतात अशी माणसं असताना सगळी पदे आपणालाच हवीत, हा अट्टहास कशासाठी असा सवाल करून डॉक्टर आरळींनी पक्षवाढीसाठी काय योगदान दिले हे जाहीर करावे असेही सावंत व गडीकर म्हणाले. शिवाय केवळ वरिष्ठ नेते आले की चमकोगिरी करणे, लाळघोटेपणा करणे, पक्षात नेटाने काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांच्या विरोधात वरिष्ठांच्या कानात फुंकर घालणे असे प्रकार त्यांनी सुरू केले. याविषयी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्या बैठकीत आम्ही तक्रार करणार आहोत. डॉक्टर आरळींनी आता आपल्या ज्येष्ठत्वाचा आणि जनमानसातला स्वतःचा अवघा ओळखून काम करावे. पक्षात तुम्हाला मान सन्मान आहे याबाबत आमचे दुमत असण्याचे कारण नाही, पण ज्या पक्षामुळे आपण आणि तुमची उभारलेली असेट याचा तरी विचार करावा.
ज्या पक्षाने तुम्हाला न मागता अनेक पदे दिली, अनेकदा संधी दिली, त्या पक्षाला जतमध्ये चांगले वातावरण तयार झाले असताना त्यात मिठाचा खडा टाकण्याचे काम थांबवावे, असेही सावंत व गडीकर यांनी स्पष्ट केले. यावेळी अविनाश वाघमारे, नीलकंठ संती, मुताप्पा काराजनगी, बसाप्पा संती उपस्थित होते. Bureau report, M J T V news, Jath.
Jath तालुक्यात सध्या भाजपला अतिशय चांगले वातावरण आहे. इच्छुकांची संख्या जास्त असल्यामुळे जत तालुक्यातील कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम अवस्था आहे. त्यामुळं वरिष्ठ पातळीवरील नेत्यांनी इथं लक्ष घालून समन्वयक नेमण्यासाठी गरज आहे. समन्वयक नेमण्याची मागणी आम्ही आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगतो.
जत तालुक्याचे भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर आरळी साहेब हे ज्येष्ठ नेते असून आता जत तालुक्यामध्ये येणाऱ्या विधानसभेच्या इलेक्शनाच्या निमित्तानं जतमध्ये बरेच इच्छुक झालेले आहेत. हे इच्छुक झाले असताना हे जत तालुक्यामध्ये भाजपमध्ये जी चाललेली गटबाजी आहे, ह्या गटबाजीला खतपाणी घालण्याचे काम डॉक्टर रवींद्र आरळी हे करत आहेत. खऱ्या अर्थानं जत तालुक्यामध्ये भाजप वाढीसाठी त्यांनी प्रयत्न करायला पाहिजे होता, पण त्या पद्धतीने त्यांचे प्रयत्न नसून ह्या सगळ्यांच्यामध्ये भांडणं लावून माझे कुठंतरी डाळ शिजते का हे बघण्याचं त्यांचं जी भूमिका आहे हे पक्षाला घातक आहे. त्यांनी पक्षवाढीसाठी काही काम न करता स्वतःच्या व्यवसाय वाढीसाठी आता आजपर्यंत काम केलेलं आहे. ग्रामीण भागातल्या तळागाळातल्या लोकांच्यापर्यंत खऱ्या वास्तविक पाहता काम जनतेचं कामापर्यंत त्यांनी उतरायला पाहिजे होतं, तसं करता न दिसता फक्त आपल्या वैयक्तिक स्वार्थापोटी जे ह्यांनी पक्षाने दिलेली पदं हे वरच्या लेवलला जाऊन चमचेगिरी करून जी पदे भोगतात आणि सामान्य कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीचा वंचित राहतो. यांनी वरिष्ठ नेत्यांनी ह्या जत तालुक्याकडे लक्ष देऊन जत तालुक्यातली भाजप कशी एकसंघ होईल हे वरच्या ज्येष्ठांनी विचार करावा.